नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज अठ्ठावीस जून दुपारचे सव्वा एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा अठ्ठावीस आणि एकोणतीस जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती अजून पण सक्रिय आहे. याच्यामुळेच होतंय काय तर बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो असाच उत्तर भारतात छत्तीसगड, दिल्ली तसेच मध्य प्रदेश, विदर्भाचे काही भाग, याच्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार या भागात पोहोचत आहे. याच्यामुळे या भागात पावसाचा जोर जरा वाढलेला आहे. काल दिल्लीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. तसेच आपल्या राज्यात विदर्भात सुद्धा आपण सांगितल्याप्रमाणे मागील दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये आपण सांगत होतो त्याप्रमाणे विदर्भात सुद्धा चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस झालेला आहे. याच्यानंतर अरबी समुद्रावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. ही हळूहळू आता उत्तरेकडे चाललेली आहे. जशी जशी ही उत्तरेकडे जाईल तसं तसं कोकण किनारपट्टीचा भाग आहे आणि मुंबई विभाग आहे, या भागात मान्सूनच्या वाऱ्याचा जो फ्लो असतो तो वाढेल आणि त्याच्यानंतर किनारपट्टीवर अजून पाऊस वाढण्याला मदत मिळेल. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अठ्ठावीस जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच एकोणतीस जूनचा. आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. हा पाऊस संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी असू शकतो. उर्वरित इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आज सक्रिय राहतील. यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे, हिंगोली, परभणी या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी नाहीये. तसेच जळगावचे उत्तर भाग असतील, नंदुरबार उत्तर भाग आणि धुळे उत्तर भाग या भागात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच अठ्ठावीस जूनसाठी राहील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग हलक्या रिमझिम पावसाचा अंदाज, हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. तसेच नाशिक मध्यवर्ती पूर्व भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगली, नगरचे काही भाग असू शकतात, उत पश्चिमेकडचे आणि छत्रपती संभाजीनगरचे काही भाग या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. दिवसभरात अधूनमधून हलक्या मध्यम सरी येतील. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाहीये. त्याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला अठ्ठावीस जूनचा तर इकडे रामटेक, सावनेर, नारखेड, वारुद, धरणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, याच्यानंतर तुमसर, मोहोडी, गोंदिया, तिरोरा, सालेका हा जो पट्टा आहे उत्तरेकडील, या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच वर्धा जिल्ह्यात रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी हिंगणघाट, हिमायतनगर तसेच हिंगणा, नारखेड, वर्धा, सेलो, करंजा, आर्वी, कुही, लखनदूर तसेच लाखनी, साकोळी. याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात सिंद सिंदेवही, सावली, राजुरा, गोंडपिपरी, जावली तसेच भद्रावती या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील थोड्याफार क्षेत्रासाठी. तसेच गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीवर सर्वच तालुके सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजा, संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, मनमाड, महाड, माणगाव, रोहा, सुधागड तसेच पेण, पनवेल, कर्जत आणि ठाणे जिल्हा व मुंबई जिल्हा हे जे किनारपट्टीवरचे सर्व ताल तालुका आणि जिल्हे आहेत या भागातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. पण हा असं काही नाही की दिवसभर पाऊस पडेल, थोड्याफार क्षेत्रासाठी थोडा वेळ हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. उर्वरित कळवण, सुरगाणा, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी हा जो पश्चिमेकडील भाग आहे घाटभाग, जुन्नर, मावळ, खेड, पुणे सिटी, वेल्हे, भोर, बारामती, इंदापूर, याच्यानंतर खंडाळा, वाई, महाबळेश्वर, सातारा, कराड, पाटण, काटगाव तसेच शाहूवाडी, बावडा, पन्हाळा, कोल्हापूर, गडहिंग्लज, आजरा, चंदगड हा जो पश्चिम घाट भाग आहे या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. उर्वरित पूर्व भागात आलं तर एका दुसऱ्या ठिकाणीच रिमझिम पावसाची सर दिवसभरातून येईल. विशेष पावसाचा अंदाज नाशिकचा पूर्व भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पूर्व भाग आणि सांगली जिल्ह्यात या भागात एका दुसरी रिमझिम पावसाची सर अधूनमधून येईल. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही. तर हा झाला आजचा अठ्ठावीस जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा एकोणतीस जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग मेघगर्जनेसह पाऊस राहील थोड्याफार क्षेत्रासाठी उद्या म्हणजेच एकोणतीस जून रोजी. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. किनारपट्टीवर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हे जे किनारपट्टीचे वरचे जिल्हे आहेत या भागात हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज उद्यासाठी सुद्धा राहील. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना हा हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस राहील, पण या भागात सार्वत्रिक असा पाऊस हा उद्यासाठी नसेल आणि आजसाठी सुद्धा नसेल. झाले स्थानिक ढग निर्माण तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे. सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नगर या पट्ट्यातून एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर आली तर आली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी आणि उद्यासाठी सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला अठ्ठावीस आणि एकोणतीस जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, याच्यानंतर पालघर, ठाणे या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मुंबई विभागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आहे. पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हलक्या मध्यम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तर हा होता अठ्ठावीस आणि एकोणतीस जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.